छत्रपती शिवाजी महाराजांच्या परस्पर्शने पावन झालेली माझी मातृभूमी आणि येथे मला बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार. छत्रपतींना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. अरे आपण येथे सगळे कशासाठी जमलेलो आहोत? कारण इथे जमलेल्या प्रत्येक मराठी योद्ध्याला आरक्षण मिळावे म्हणून. येथे जमलेले प्रत्येक आई वडील शेतकरीच आहेत. काही जणांना असू शकते जॉब, पण जास्तीत जास्त तर शेतकरी आहेत. अरे सगळे आई वडील आपल्या हाडाचं र-, रक्ताचं पाणी करून आपल्या मुलांना शिकवतात, पण आज पाहिलं तर मराठा समाजाची मुले एक आणि दोन टक्क्यावरून, अ, टक्क्यावरून त्यांना नोकरी मिळत नाही. तर असे का? आम्हाला आमच्या हक्काचे आरक्षण का मिळू शकत नाही? हा, हा प्रश्न माझा आहे. आम्हाला आमच्या हक्काचे आरक्षण हे दिलेच पाहिजे. मनोज जरांगे पाटील हे आज लढतात ते फक्त आणि फक्त मराठी समाजासाठी. तर प्रत्येक मराठी माणसाचे कर्तव्य आहेत की त्यांनी त्यांना साथ दिली पाहिजे आणि त्यांना सहकार्य केले पाहिजे. एवढे बोलून धन्यवाद.